सध्या हे पांगरी गाव आहे आणि शेतकऱ्यांच्या समस्या खूप काय असतात. ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना दिवसा लाईन शक्य होत नाही, त्यासाठी कुठंतरी शेतकऱ्यांना लाईन हवी असते आणि हा मुद्दा कालांतराने किती दिवस तरी चालूच आहे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न अधिकही कोणी सोडवायला तयार नाही. ज्या पद्धतीने या पांगरीचं 33 केवीचा काही प्रकल्प असेल, काही प्रोजेक्ट असेल, ते पुरेसे नाही आणि या गावात सुद्धा लाईट राहत नाही, आजूबाजूच्या गावात सुद्धा लाईट राहत नाही आणि त्याकरता इथं एक आमरण उपोषण चालू आहे. नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे आणि गावातील लोकांच्या समस्या काय आहेत याविषयी थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तर काहीच नाही आमचं साहेब, ते कर्मचाऱ्याच्या बिचाऱ्याचे त्याच्या काहीच हातात नाही. तर आम्ही वारंवार मागणी करायला आम्हाला एखादं लोकप्रतिनिधी सारख्या माणसानं जर दिलं काही तर मग तरी होऊ शकते काही.
7 वर झाली, 7 वर झाली.
लोकप्रतिनिधी म्हणजे कोणाकडून अपेक्षित आहे तुम्हाला?
कोणी आता जिल्ह्याचे जे आहेत बुवा, खासदार साहेब आहेत, आमदार साहेब आहेत, नाही तर मग वरचे एखादं जे याच्या
तालुका जिल्हा दोन्ही बी, दोन्ही तालुका जिल्हा दोन्ही.
नाही नाही, पण हा नाही, अहो, बरोबर आहे, पण हा विषय जो तुमचा हा प्रशासनिक आहे ना, हा प्रशासनिक विषय आहे, तर
खातं आहे मंत्र्याकडे तिकडं.
झालेलं आहे, प्रशासनिक मंजूर झालेलं आहे, सँक्शन आहे तुमचं, ते सँक्शन आहे सर.
प्रशासनाचे प्रतिनिधी आपल्यापाशी आलेले आहेत आता. हं?
नाही, नाही, प्रस्ताव मागं पुढे हे करायला ऑफिसवाले हे गुन्हा.
आणि ते तुमची मागणी वरती पाठवणार आहेत ना. हं?
नाही, पण ते प्रस्ताव आम्हाला जे आलेले आहेत, डीपी म्हणा आले होते
बरोबर आहे.
पण शासनाचे कर्मचारी सर आम्हाला मागं टाकायलेत ना, हे मला माहित आहे ना चांगल्या गोष्टी.
अगोदर, ते इकडल्या तिकडल्या दबावामुळे इकडे तिकडे बसवले ना. आमचे अगोदर 2-3 वर्ष 5 वर्षापासून मागणी चालू आहे साहेब.
अहो, प्रशासनाचे
हे शासन आपल्याला काय करायला मागं पुढं सगळं करायला, ते शासन करायलंय, प्रशासनाचा काही संबंध नाही.
स्वतः सांगतायत ना की दबावामुळे अशा गोष्टी होत नाहीत म्हणून.
हो ना, मग तेच म्हणाले.
सगळं हे आपल्या इथलचं सगळं प्रपोजल तयार नसताना तिकडला निधी इकडे गुंतवायले, तर
हा, मग त्याच्यामध्ये प्रतिनिधी
हा, नाही
हे यशी साहेब आपले.
हा?
तुमचं बरोबर आहे.
ते आमचं विनंती आहे तुम्हाला की बरोबर नाही का, याच्यामध्ये प्रशासनिक प्रशासनाचं काय ते प्रशासन काम करतंय,
साहेबाचं काय म्हणणं यांचं काय म्हणणं आहे उपोषण आपली जी मागणी आहे ही रद्द करता येईल.
नाही, विरोधी कोणा आम्हाला फक्त
त्याच्यामध्ये इनिशिएटिव्ह आहे त्यांनी
त्यांचं म्हणणं आहे
कामाशी संबंध आहे.
आपण
मी ते जे बोलून राहिले ते सांगतो मी
नाही
उपोषणापासून परावृत्त व्हावे
तुम्हाला.
शासना, हा बरोबर आहे आम्हाला
आणि तिथे जी लहान मुलं वगैरे आहेत ते योग्य नाहीये ते लहान मुलांच्या
आणि आमचा कर्मचारी दरवर्षी असं ते म्हणतात आहे.
नाही, ते लहान मुलं आहेत तर
बाबतीमध्ये थोडंसं.
आणि तुम्ही विरोध करून राहिले असं म्हणणं तर एक होऊ द्या दोघांचं, नाही ते कसं होईल रॉंग.
जास्त उत्साह आहे, त्याला अडचणी आल्यात म्हणून ते बिचारे आलेत, बोलवले नाही ना. ती एरी पण येतात इथं, खूप अडचणी आहे. याच्या अगोदर पण बघा तुम्ही, उपोषण नव्हतं तरी पण ते सबस्टेशन मध्ये मोर्चा घेऊन येतात ते मुलं. काहून तर ते लिहायला वाचायला अडचणी आली ना ते सगळे त्याच्या गावात हे असून त्याला अंधारच येत ते.
नाही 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 नाही, पण MSCB वाले त्याच्यामध्ये पर्याय ते करून देत आहेत ना तुम्हाला आता.
नाही नाही नाही, करून
7 वर्ष झाली.
हा, मला ते
देत नाही.
7 वर्ष झाले, 7 वर्षापासून असे लेटर आहेत ना, प्रत्येक गावात पडून येतं, यायच्या गावात पण यायच्या गावात पण येत तसे लिहिलेले.
त्यांनी दर महिन्याला लिहून दिलेलं पत्र आहेत आपल्याला.
नाही, नाही, आहे, परंतु तुम्ही त्याच्यावरती नंतर ते कारवाईचं म्हणताय ना, ते आम्ही आता त्याच्यामध्ये कारवाई सुरू केली आहे, तर तुम्ही त्यांना एक कालबद्ध काळ द्या थोडासा, की त्यांना ते कारवाई पूर्ण करायला वेळ लागेल ना थोडाफार तरी.
द्यायची म्हणून साहेबांनी लिहून दिलेली आमची साहेबांनी साहेबांनी ते लेटर लिहून दिले, 2 महिन्यात काम करतो, 2 महिन्यात. 2 महिन्यात
काय
थोडासा वेळ द्या तुम्ही, त्या वेळेनंतर मग नाही झालं तर पुन्हा तुम्ही पुढची कारवाई करू शकताय,
सातूर झाले ना, सातूर झाले ना, दिला सातूर झाले ना. आमच्या
7 वर्षापासून साहेब आमची मागणी तीच आहे तिथली.
करू शकता ना.
त्यांनी काय सांगितलं साहेबांना, आमचं ते टापरे ते शिवाला आहे ना, ते टापरे जे म्हणत का तुम्ही जेव्हा टेंडर येईल तेव्हा द्या.
नाही नाही, तरी ते ठीक आहे, मान्य आहे मला, परंतु आता यांनी तुम्हाला लेखी आश्वासन दिलंय ना, आता लेखीच्या पलीकडे काय असतंय?
अहो साहेब,
लेखी दिलंय तर तुम्ही लेखीला चॅलेंज करू शकता ना त्यांच्या.
लेखीवर भरोसाच नाही राहिला हो साहेब. दिले त्यानं बिचारे, त्याच्याकडून काहीच नाही, कर्मचाऱ्याचं काहीच नाही हो, त्याच्या हातातच नाही ते.
2 महिन्यात
ते स्वतः ऍक्सेप्ट करायला ना, आमच्या काय हातात आहे म्हणतात.
नाही नाही, त्यांच्या काय आता म्हणजे आता जे आहे तुम्ही म्हणता ते मार्ग मोकळा पाहिजे, इलेक्ट्रिसिटीचं हे झालं पाहिजे, ते सगळ्या गोष्टी करतातच ना ते.
आमचं सगळ्यात महत्वाची एकच मागणी आहे, 10चा ट्रान्सफॉर्मर बसवा, म्हणजे मग काहीच नाही. आमची एकच मागणी सगळ्यात मोठी, इथं लाईनच नसल.
ते ते म्हणताय ना का ते मंजुरीसाठी पाठवू म्हणून.
हा, म्हणजे पहिला 5चा आहे, अजून 5चा बसवा म्हणजे 10चा, म्हणजे मग त्याला लोड नाही ना आम्हाला लोड नाही. तिथं लाईनच नाही, समजा विहिरीत पाणीच नाही तर पाणी द्यावं कुठून? तसं काम झालं, तिथं लाईनच नाही तर ते देतील कुठून?
नाही, नाही, ठीक आहे ना, मग त्यांना त्यांना द्या बरं ते 5 आणखी एक 5 पाहिजे ना.
हा, 5 बरोबर.
अजून एक
हॅलो हॅलो सर, देशमुख बोलतो.
हा साहेब.
हो हो, इनिशिएट करू शकतो सर.
राव, किती दिवस झाले उपोषण चालू आहे आणि नेमकं कशाच्या संदर्भात आहे, काय मागण्या आहेत तुमच्या?
आज आमचा उपोषण, माझा आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि मी शेतकऱ्याच्या विजेच्या प्रश्नासाठी इथे उपोषणासाठी बसलेला आहो. आणि आमचं जे पांगरी सबस्टेशन आहे 33 केव्हीचं, गेल्या 5 वर्षापासून आम्ही वारंवार मागणी करत आहोत की बुवा आम्हाला विद्युत पुरवठा सुरळीत करा, 5 केव्हीचा 10 केव्हीचा ट्रान्सफॉर्मर बसवा. असे अनेक शेतकऱ्यांनी इथे आंदोलनं केली, साखळी उपोषणं केली महावितरणाच्या कार्यालयात, जिल्हाधिकार्यालयासमोर, परंतु आतापर्यंत कोणीच त्याची दखल घेतली नाही. तर मग आता शेवटचा पर्याय म्हणून, लोकशाहीचा शेवटचा पर्याय म्हणून मी आता आमरण उपोषणाला सुरुवात केली. तर माझ्या मागण्या एक आहे की शेतकऱ्यांना 10 तास दिवसा 10 तास लाईट देणे. दुसरी जी मागणी आहे माझी की जर शेतकऱ्याचा जो डिपो जळाला असेल तर तात्काळ 48 तासात ते बदलून देण्यात यावं विनाआट. आणि जे तिसरी आणि महत्वाची जी मागणी आहे माझी की बुवा 10 के इथं सप्लायर 10 केव्हीचा जे केव्हीचा ट्रान्सफर आमचा जो मंजूर झालेला आहे हक्काचा, तो इथं तात्काळ बसवण्यात यावा, कारण की विजेचा प्रश्न मिटेल. यामध्ये कर्मचारी सुद्धा ड्युटीला त्याला सुद्धा परेशानी होत आहे, कारण की इथं 10 केव्हीचा मेन आता इथं लाईनच नाही इथं या सबस्टेशनला, तर ते देतील कुठून? असं त्यांना सुद्धा आम्ही दोष देत नाही तेवढा तेवढा, कारण की आम्हाला मागणीच वाढीव ट्रान्सफॉर्मरची आहे. ती ट्रान्सफॉर्मर तात्काळ बसवण्यात यावा. विजेच्या तारा या पूर्णपणे जीर्ण झालेल्या आहेत इथं, त्याच्यामुळे जेव्हा ऐन सीजनाच्या टायमात त्या तारा तुटतात, त्याच्यामुळे जर 4 तास लाईन जरी असली तर 4 तास 6 तास जी लाईन आहे ते आम्हाला त्याच्यामध्ये सुद्धा तार जर तुटला तर ते तेवढा सुद्धा पुरवठा 4 तास पण होत नाही. आणि शेवटची ज्या तारा येतात समजा लाईनीच्या, त्याच्यावर जे झाडं गिडं येतात त्याची पेट्रोलिंग करून महावितरणने त्याची छाटणी करण्यात यावी. आणि आता आमच्या या पांगरी सब स्टेशनचा जर विचार केला असता याच्यावर 10 ते 15 गावे अटॅच आहेत आणि याला आता सगळीकडे कमीत कमी 8 तास 10 तास आम्हाला लाईट द्यायला पाहिजे, कमीत कमी 8 तास तरी दिवसा. परंतु आम्हाला आता जे आमचा हे रब्बी हंगाम सुरू झालाय तेव्हापासून आम्हाला केवळ 24 घंट्यातून 4 घंटे लाईन येते, ते बी महावितरणाच्या कार्यालय म्हणजे महावितरणकडून. आणि ऍक्च्युअली शेतकऱ्यांना किती तास भेटते? 2 किंवा 2.5-3 तास, जास्ती सरासरी 2 तास जर त्याचा हिशोब लावला तर 2 तास भेटते 24 तासातून. तर यामध्ये काय भिजवणं होणार आहे, त्याच्यामुळे खूप मोठा प्रश्न इथं उद्भवलेला आहे. त्यामुळे इथं पिका लाखो शेकडो शेतकऱ्याचे हजारो एकर शेती पिके पाण्याअभावी वाळत आहेत. कारण पाणी आहे बोरवेल मध्ये पण वरी देण्यासाठी त्याचे वीज नाही उपलब्ध, त्याच्यामुळे खूप मोठे नुकसान होत आहे शेतकऱ्याचे.
सांगा, किती दिवस झाले तुम्ही निवेदन वगैरे दिले, काय काय समस्या होत्या आणि निवारण कशा पद्धतीने झालं?
आम्ही गेल्या वर्षी तिथं कलेक्टर ऑफिसला आमच्या इथले मुळे मामा आम्ही उपोषण केलं होतं. त्यावेळेस ते कलेक्टर साहेबांनी आणि AC साहेबांनी आम्हाला तिथं सांगितलं की तुम्ही 2 महिन्याच्या आत तुमचं काम करून देतो आम्ही, उपोषण सोडा. त्यावेळेस आम्ही तिथं मान्य केलं त्यांचं. 2 महिन्याच्या नंतर परत गेलो, नंतर घरी येऊन 2 महिन्याच्या नंतर गेल्याच्या नंतर AC साहेबांनी सांगितलं की तुमचं सगळं मंजुरी आहे पण पैसे कमी येतात, त्याच्यामुळे थोडा वेळ थांबा. तरी आम्ही म्हणलं लिहून द्या. परत परत 2 महिन्याचे त्यांनी वेळ दिला. आम्ही म्हणलं 3 महिने लिहून घ्या, 3 महिन्याच्या नंतर नक्की आमचा ट्रान्सफॉर्मर बसला पाहिजे, काय हरकत नाही म्हणे. तसं त्यांनी 2 वेळेस लिहून दिलेलं पत्र आहे आमच्याकडे AC साहेबांनी. आणि ज्यावेळेस आम्ही म्हणलं साहेब पैसे आता आलेत ना, खासदार साहेबाला आम्ही भेटलो, खासदार साहेब म्हणले 5 कोटी टाकले तुमच्यासाठी, म्हणजे आपल्या जिल्ह्यासाठी टाकले होते, निवड आपल्यासाठी नाही. परंतु AC साहेबांना आम्ही सांगितलं होतं की या ट्रान्सफॉर्मरला 2 कोटी लागतात, त्याच्यातले वापरा. खासदार साहेबांनी फोन पण केला AC साहेबाला, पण AC साहेबांनी सांगितलं की अगोदरच प्रपोजल तयार आहे माझ्याकडे 4 कोटीचं, तर 1 कोटी फक्त शिल्लक आहे. जर तुमच्या खासदार आमदारांनी आणखीन कोणी जर 1 कोटी टाकले तर मी तुमच्या इथं काम करू शकतो, नाहीतर मी काही पैसे घरातून टाकू शकणार नाही, असं त्यांनी सांगून 1 कोटी रुपये शिल्लक होते, परंतु त्यांनी आतापर्यंत काहीच केलेलं नाही. आणि पांगरीचा प्रस्ताव अगोदरचा आहे, मंजुरी अगोदरची असून सुद्धा आज रोजी आडगावला काम चालू झालेलं आहे, आडगावला तिथं बसवलेलं आहे. आणि ग्राउंड लेवलच्या काही कर्मचाऱ्यांनी तिकडली आडगावाकडची 5-6 गावं तोडून आपल्या पांगरी सबस्टेशनकडून जोडलेली आहे. त्यामुळे गावठाणची पण लाईन नाही आहे, विद्यार्थ्यांना अभ्यास करायला रात्रीची लाईन नाही. आमच्या गावामध्ये पोलीस स्टेशनला 10 गुन्हे दाखल झालेले, चोऱ्या झालेल्या आहे, कारण रात्री 10 ते 2 पर्यंत लाईट नव्हती. आणि पूर्ण चोऱ्याचा टायमिंग पोलीस स्टेशनला जर बघितलं तर 10 ते 2च्या टायमातच झालेला आहे. त्या चोऱ्या सुद्धा या MSEBच्या लोकांमुळेच आमच्या गावामध्ये एवढ्या चोऱ्या झालेल्या आहेत. लोकांची चांदी गेलेली आहे, 2-2 लाख रुपये चोरी झालेली आहेत. हे कोणी द्यायचे आता शेतकऱ्याचे पैसे? MSEB वाले देणार आहेत का? फक्त यांच्या चुकीमुळे आमच्या गावात लाईन नाही. गावठाणचीच लाईन असायला पाहिजे. शेतातली 4 तास असेल तरी ठीक आहे आम्ही शेतकरी, पण 4 तासापैकी रमेश म्हणतात तसे आमच्यात 2.5 तासाच्या व्यतिरिक्त लाईनच भेटत नाही.
आणि आमच्या गाव कमीत कमी दिवसा रात्रीला गावठाणची लाईन नसल्यामुळे कमीत कमी 15 लाख रुपये नुकसान आहे. पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत, याची पण सुद्धा आमच्याकडे प्रत आहे. याचं एकमेव कारण आहे की आपले एसी साहेबांनी इथलचा अजिबात ढासळपणा असल्यामुळे आमच्या गावामध्ये लाईन सगळी दादागिरी आहे. इथं हुकुमशाही करून आमचं काय आहे ते आमची लाईन इथं पूर्ण म्हणजे त्याचं दुर्लक्ष आहे एसी साहेबाचं पूर्ण. कारण एवढ्या अगोदरपासून आमच्या गावासाठी उपोषण आहे. आडगाववाल्यांनी कुठं उपोषण सुद्धा केलं नाही तिथं आतापर्यंत काहीच नाही, तरी त्यांचा ट्रान्सफॉर्मर मंजूर होतो, तिथं जाऊन बसतो. आणि आमच्या गावाला का बसत नाही? आम्हाला तर लिहून दिलं एसी साहेबांनी 2-3 वेळेस. हा, आम्ही 10 वेळेस तिथं गेलो तर त्यांचे कोणते कर्मचारी सुद्धा तिथं हजर नसतात.
विद्यमान आमदार साहेबांनी काय आश्वासन दिलं का? काही बोलले का? बोलणं वगैरे झालं का?
आमदार साहेबांनी सांगितलं होतं विलक्षणच्या वेळेस की इथं लगेच ट्रान्सफॉर्मर आलेला आहे, आता तुमचं विलक्षण झालं की 8 दिवसात ट्रान्सफॉर्मर बसवून देतो म्हणून असं सांगितलेलं होतं. चर्चा चालली होती, त्यांनी स्वतः काय आमचा संबंध थोडा आला, पण तो गावामध्ये अशी चर्चा झाली, बरेच लोकांचे फोन येत होते आम्हाला की बा आमदार साहेबांनी असं सांगितलं तुमच्या इथे काम चालू झाले ट्रान्सफॉर्मरचं, ट्रान्सफॉर्मर येऊन उभा राहिला आहे, कामाला थोडा वेळ आहे. पण असं काही झाले नाही. मी इंजिनियर साहेबाला फोन केला होता, त्यांची रेकॉर्डिंग सुद्धा आहे माझ्याकडे. साहेबांनी सांगितलं बा आमच्याकडे अशी कोणतीही सूचना नाही आणि आम्हाला काय माहित नाही, परंतु तुमचा मंजूर आहे तेवढं माहिती आहे, परंतु आलेला काय आम्हाला माहित नाही. इंजिनियर साहेबांनी सरळ सरळ माहिती दिली होती, त्यांच्याकडे नव्हताच तर ते काय सांगतील.
कशापासून सर तुम्ही आता उपोषणाच्या संदर्भात इथं पांगरी फिटरला आलेला आहात. काय आश्वस्त करू शकता त्यांना?
आज जाधव साहेब उपोषणाला कालपासून बसलेले आहे. आज त्यांचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे. याची दखल घेऊन आज माननीय अधीक्षक अभियंता साहेब यांनी आम्हाला उपोषणस्थळी जाऊन त्यांचं जे काही अडचणी आहेत त्या समजून घेऊन त्यांना आपण जे लेखी स्वरूपात AC साहेबांनी दिलेलं आहे ते समजावून सांगून त्यांची मनधरणी करण्यासाठी आम्हाला इथे पाठवलं होतं. आणि चर्चेअंती काहीतरी त्यातून तोडगा निघून उपोषण माघारी घ्यावं असं आम्ही त्यांना उपोषणस्थळी विनंती केली. परंतु त्यांची मागणी थोडी जी काही आहे ती कदाचित आमच्या जिल्ह्याच्या स्तरावरची नाही आहे आणि ती हेड ऑफिस लेवलची असल्यामुळे आम्ही त्यांना तसं सुचवलं की हे काही आमच्या खालच्या कर्मचाऱ्यांच्या हातातली नसलेली गोष्ट आहे. बाकी त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत ज्या आमच्या स्तरावरच्या आहेत, झाडांची छाटणी करणे वगैरे वगैरे, ते आम्ही आमच्या स्तरावर करून घेऊ शकतो आणि ते करून देण्याचे आम्ही त्यांना आश्वासन पण देतो. परंतु जी त्यांची मुख्य मागणी आहे की इथे 5 MVAचा ट्रान्सफॉर्मर बसावा अतिरिक्त, तो ट्रान्सफॉर्मर बसवण्याची प्रक्रिया ऑलरेडी सुरू झालेली आहे हे त्यांना आम्ही सांगितलं इथे. आणि तुमचं उपोषण मागे घ्यावं हे काही 1, 2, 3 दिवसात होणारी गोष्ट नाही आहे. त्याला जो काही वेळ लागेल त्या वेळेनुसार तो ट्रान्सफॉर्मर तिथे बसणार आहे आणि तुमच्या उपोषणामुळे आम्ही अजून त्याचा फॉलोअप घेऊन वरिष्ठ कार्यालयाला तुमच्या उपोषणाची जी हे आहे त्याची जी तीव्रता आहे ती कळवतो. त्यानुसार आपण उपोषण मागे घ्यावं अशी आमची आताही मागणी राहील उपोषण स्थळी या आंदोलन करताना.
मुलाबाळाच्या अडचणी आता सांगा ना तुम्ही. आता आम्ही शेती नाही पिकवली, आता आम्हाला शेती नाही भरपूर पिकल्या गेली, आता आम्हालाच खायला नसलं तर आम्ही मुलाला खायला देणार काय? अशा अडचणीसाठी आम्हाला उत्पन्न काढण्यासाठी लाईन पुरवठा आम्हाला भरमसाठ पाहिजे.
बर, गावातली लाईट वगैरे कशी राहते?
हा, गावातली लाईट वगैरे आम्हाला सिंगल पीस बी नाही आता आम्हाला आजच्या आधी काय होऊ लागलं, 10 वाजता लाईट येऊ लागली. 10 लाईट येऊ लागली. आम्ही संध्याकाळच्या घराला आलं तर लाईट राहायची नाही घरामध्ये. एक दिवस असेच बाया सोबत आणल्या आम्ही, 33 वर आलो, कारण म्हणलं लाईट कशी राहत नाही आम्हाला. ते म्हणले तुम्हाला लाईट 10 वाजता येते. म्हणलं 10 वाजता लाईट आल्यावर आम्हाला दिसत नाही. आमचं राखेल बंद केलं, दिवा राखेल नाही घरात. मग आम्ही उजेडात कसे स्वयंपाक करायचे? मेणबत्त्या जरी लावायच्या, मेणबत्त्या तरी लावल्या तरी मेणबत्ती केदोळ चालते भाऊ. याचे विचार समजा केले आमच्या शेतकऱ्याच्या मायाबहिणीचे विचार करा तुम्ही, आमच्या शेतकऱ्याचे विचार करा. आता समजा शेतकऱ्यावर आन हे तर ज्ञान आहे, है ना. अन्न जर पोटात असलं तर माणूस कुठेही जाऊ शकते. अन्न जर पोटात असलं तर माणूस किती पैसा मोजते. अन्न जर पोटात नसलं तर किती राजा असल तरी तो अन्नाविने भिकारी जर असल तर त्याला अन्न पुरवठा जर शेतकऱ्याचा नसेल तर किती पैसे असले तर किती पैसे मोजू शकेल माणूस.
नाही, आमदार साहेबाचं काही बोलणं झालं नाही आमचं.
बरं, मग समस्या कोणापर्यंत पोहोचल्या?
परंतु ह्या समस्या आम्ही AC साहेबाकडे केल्या आहेत. याच्या अगोदर आम्ही जेव्हा भुरे सर लाईनमॅन होते त्यावेळेस आम्ही उपोषण केलं होतं. त्यांनी आम्हाला 2 महिन्यात सांगितलं होतं. त्या गोष्टीला आज जवळपास 4 ते 6 वर्ष व्हायले. 6 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचे दखल नाही. त्यावेळेस सुद्धा आदरणीय साहेबांनी जो कागद आम्हाला आता दिला तोच कागद आम्हाला त्यांनी घरी आणून दिला होता की तुमचा ते 10 केवीचा ट्रान्सफर मंजूर, 5 केवीचा ट्रान्सफर मंजूर झालेला आहे आणि तुम्हाला ते लवकरच बसवण्यात येईल. ह्या गोष्टी वारंवार होत असतात. आम्हाला निवारण काहीच झालेलं नाही, कुठल्याही प्रकारची दखल नाही, काही नाही.
निवारण काय झालं आतापर्यंत? बरं, आता तुमची मागणी काय असणार आहे?
आम्हाला फक्त
कोण येईल तोपर्यंत तुम्ही सोडणार ना उपोषण, कशा पद्धतीने असणार?
आमची मागणी अशी आहे की ज्या 5 केवी ट्रान्सफर जो कोणी देऊ शकतो किंवा त्यावेळेस लेखी देऊ शकतो आणि त्याची पूर्तता होईल त्याच व्यक्तीने येथे यावे. व आदरणीय श्री रमेशजी जाधव यांचा जो आमरण उपोषण चालू आहे त्यांना जो होणारा त्रास आहे त्यांनी लवकरात लवकर त्याची दखल घ्यावी. त्यांच्या जीवित्वाचे काही झालं तर या सगळ्यात जबाबदार महावितरण राहील.